आजकाल नैसर्गिक वातावरणात वारंवार होत असलेले बदल, कधी ढगाळ तर कधी अति तीव्र ऊन, रात्री थंडी असे बदलते वातावरण, त्यामुळे कांदा पिकांवर फुलकिडे आणि करपा रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे याकडे वेळीच लक्ष देऊन नियंत्रण केल्यास योग्य वेळी कीड आणि रोगांचं नियंत्रण करता येईल. त्याचबरोबर उत्पादन खर्चातही बचत होईल. यासाठी नेमकं काय करावं हेच सांगणारा आमचा आजचा प्रश्न. कांदा पिकावरील फुलकिडे आणि करपा रोगाचे नियंत्रण कसे करावे?
यांच्या नियंत्रणाबद्दल मी सविस्तर असं मार्गदर्शन करतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो, कांदा पिकावरील फुलकिडे व करपा रोगाच्या प्रभावी नियंत्रणासाठी कांदा पिकाची पुनर्लागवड केल्यानंतर दोन ते तीन आठवड्यांनी प्रति हेक्टरी फॉस्फोमिडॉन शंभर मिली किंवा क्विनॉलफॉस सहाशे मिली किंवा मोनोक्रोटोफॉस पाचशे मिली, त्यामध्येच डायथेन एम पंचेचाळीस बाराशे पन्नास ग्रॅम किंवा डायथेन झेड अठ्ठ्याहत्तर एक हजार ग्रॅम, त्या अधिक त्याच्यामध्येच पाचशे ग्रॅम शाडोवीट चिकटद्रव्ये पाचशे लिटर पाण्यामध्ये मिसळून पहिली फवारणी करून घ्यावी. पहिली फवारणीनंतर तीन ते चार आठवड्यांनी दुसरी फवारणी करावी. या फवारणीच्या वेळेस प्रति हेक्टरी फॉस्फोमिडॉन शंभर मिली किंवा क्विनॉलफॉस सहाशे मिली, मोनोक्रोटोफॉस पाचशे पन्नास मिली अधिक कॉपर ऑक्झिक्लोराईड बाराशे पन्नास ग्रॅम किंवा डायथेन झेड अठ्ठ्याहत्तर एक हजार ग्रॅम पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारावं. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.